वास्तुतज्ञ Anand Pimpalkar. हिंदू धर्मामध्ये यज्ञाला किती महत्त्व आहे? कालच्या भागामध्ये मी 5 यज्ञ कोणती पाहिली ती सांगितली तुम्हाला, तुम्ही ती आवडली. आणि आज आपण पाहूयात यज्ञाचं काय महत्त्व आहे. पण ही माहिती घेण्याआधी अर्थातच Anand Pimpalkar Anandi Vastu YouTube channel subscribe करा. यज्ञामध्ये होम हवन इत्यादींना प्राधान्य असतं. यज्ञ हे अग्निपूजेचं प्रतीक आहे. अग्नीत स्वाहा शक्ती आणि स्वधा शक्ती आहे. स्वाहा शक्ती ही आत्मसमर्पणाची प्रेरणा देते, तर स्वधा शक्ती ही आत्मधारणा दर्शविते. यज्ञ करणाऱ्या माणसाने या दोन शक्तींचं संवर्धन केलं पाहिजे. यज्ञामध्ये वृक्षाची लाकडं जाळली जातात. वृक्ष स्वतःच्या सर्व शक्ती जगाला देऊन स्वतःच्या पायावर तो उभा असतो. तो सर्वांना छाया देतो, तर अग्नी स्वतः जळून जगाला ऊब देतो. अग्नी तेजस्वी पण आहे, नम्र पण आहे, पण त्याला जर कोणी डिवचलं तर तो तेवढाच दाहकही आहे. आधी काळापासून आपल्या संस्कृतीमध्ये अग्नीचं, यज्ञाचं महत्त्व सांगितलं आहे. वेदांमध्ये अनेक प्रकारचे यज्ञ सांगितले. यज्ञामागे अनेक धार्मिक कारणही आहे. अग्नी हा अत्यंत पवित्र आणि शुद्ध मानला गेला आहे. त्याच्या संपर्कात येणारी प्रत्येक वस्तू तो शुद्ध करतो. म्हणूनच त्याला देवांचा दूत मानला गेला आहे. देवांना दिलं जाणारं नैवेद्य अग्निदूत दूत बनून देवांपर्यंत पोहोचवतो. म्हणजेच माणूस आणि देव यांच्यातला मध्यस्थ कोण असेल तर तो अग्नी आहे. म्हणूनच अग्नीला हविष्यवाहक असं देखील म्हटलेलं आहे. या मागं वैज्ञानिक कारणं देखील आहेत. यज्ञामध्ये अनेक औषधी वनस्पती आणि वृक्ष यांना जाळलं जातं किंवा त्यांचं हवन केलं जातं. औषधी वनस्पतींचं हवन केलं जातं. त्यांचे हवन केल्यानंतर निर्माण होणाऱ्या धुराने वातावरणातले रोगजंतू नष्ट होतात, आपलं शरीरही शुद्ध होतं असं सायन्सनी देखील सांगितलेलं आहे. बऱ्याच रोगांपासून मुक्ती मिळते. शिवाय यज्ञामध्ये दूध, दही, मध, तूप यांसारख्या पदार्थांचा वापर केला जातो. त्याचाही प्रकृती स्वास्थ्यासाठी उपयोग होतो. विज्ञानानं असंही सिद्ध केलंय की क्षयरोगापासून मुक्ती मिळावी यासाठी दुधामध्ये मध मिसळून हवन करावे अशी मान्यता आहे. आघाडा दुर्वा फुलं जे आपण बघतो त्यातल्या आघाड्याच्या रोपासह गायत्री मंत्राचा जप केला असता व हवन केले असता महारोगावरही मात करता येते अशा प्रकारची धारणा आहे. गायत्री मंत्राच्या जपाबरोबर उमराच्या झाडाच्या फांद्या म्हणजे समिधा वापरून हवन केलं तर स्त्री विकार जे असतात, मासिक पाळीचे दोष असतात, यांचं निवारण होतं असंही आयुर्वेदामध्ये सांगितलेलं आहे. उत्तम आरोग्यासाठी आणि असाध्य रोगांचं निवारण करण्यासाठी शुक्ल पक्षातल्या Somvar ज्या दिवशी चंद्रबळ असेल त्या दिवशी महामृत्युंजय मंत्राचा जप करून पिंपळाच्या समिधा वापरून हवन करावं. यामुळं उत्तम आरोग्य आणि असाध्य रोगांपासून मुक्ती तर मिळतेच, पण दीर्घायुत्व प्राप्त होतं.
आपल्याला गुग्गुळ मिळतं. तुम्हाला जर मानसिक शांतता हवी असेल तर तुम्ही गुग्गुळ वापरून, दीर्घायुष्यासाठी दुर्वा वापरून, बलवृद्धीसाठी वेताच्या समिधा वापरून हवन करावं असं शास्त्र सांगतं. यज्ञ करताना प्रत्येक मंत्राबरोबर स्वाहा असं म्हटलं जातं. हा स्वाहा का म्हटला जातो, स्वाहा नक्की काय आहे याबद्दलची माहिती आपण पुढच्या भागामध्ये बघूयात. तोपर्यंत धर्मशास्त्रीय आनंदी समाधान, शंकांचं समाधान या भागामध्ये तुर्तास इथे थांबूयात. अशा प्रकारची भरगच्च माहिती किंवा प्रश्न तुम्हाला माहिती हवी असेल, उत्तर हवी असतील तर 230 रुपये मूल्याचं 256 पानाचं धर्मशास्त्रीय शंकांचं आनंदी समाधान भाग 1 आणि भाग 2 ही पुस्तकं माझी उपलब्ध आहे. खाली जो क्रमांक येतोय त्यावर आपण संपर्क करून ती मागवून घेऊ शकता. पुन्हा भेटूयात पुढच्या भागात. तुर्तास आपण इथे थांबूयात.